सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. तो माणसानं काय चाललंय? तर काय नाही, गुरं बांधलं. हा, मी गुरं बांधते आणि माघारी येते. तर तो हे करा, मग मी येते माघारी. चुली रोज चुली स्वयंपाक करायचं म्हणल्यावर काय सरपंच न्यावं लागते. आमच्या हातात थोडं सरपंच तुम्हाला मी लांबनं दाखवते. तर पाईप निसटला, मोटर चालू झाली आणि पाईप निसटला. का गुरं चरते ती, पाईप निसटायला लागलाय. बाकीची वासरं तर पार घरी पोचली, गईतलं न्यायची. मोटर चालू केली या हे खालची. आणि आमच्या आता हो का इकडं सरपंच तोडते.
पाणी लावलं का?
पाणी लावले आणि महाग निसटले.
कुठं?
तो का तिथं निसटायला लागले. आता मला जावं लागेल घरी. नव सरपणाला यावं लागतं. चुलीवर रोज स्वयंपाक करायचा म्हणल्यावर काय इलाज नाही. आमच्या आत्याने गटुडं तोडून ठेव, मग खिचडी ही करून ठेवली आणि वजं तोडले. हो का तुमचं टायमिंग होता, मी आले असते जाऊन पळत.
काय करायचं?
तिथे निसटले जोडून आले असते की.
जा मग.
इथं मोकळ्या थांबण्यापेक्षा ती जोडून आणि ही करते की पाणी वाया चालल्यावर बापू आणि लय वडावडा करते.
जाऊन एक लाकूड तोडायचं एवढं.
तेवढं येते, मग मी येते की न्यायला सगळं तोडता येतं वर. दुसरी पण कामं असतात ना, त्याच्यामुळं चाललंय. आणि हो का इकडं कशी मस्त डाळिंबीची बाग आहे. गाय तर न्यायची माझी राहिलीच, गुरं न्याया माघारी येते आणि वजन न्याया पण. आता आधी पाणी जोडते, कारण का घरी पाणी नाही. ही दारातली मोटर जळली बघा विहिरीतली, त्यामुळे इकडच्या विहिरीतच पाणी वर जोडून न्यावं लागतंय सगळं. आणि बापूंनी जर बघितलं तर मी शिव्याच खाईन. <laughs> पाणी वाया घालावती मी तिकडे वर दाऱ्यावर पाणी लय चलत नाही, तिकडं मकवरती इथूनच नेतो ना. गुरं आहेत तिकडं चरतात या चरानात का. अजून खिचडी का खायची या. हा श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. खिचडी करून ठेवली पण खाल्ली नाही. आत्या म्हणल्या मी वजं घेऊन येते सरपणात, खिचडी करून ठेव. म्हणलं चालतंय. तर इकडची इकडून तिकडची तिकडून लय मोठा हलपाटा घालावा लागतो, सारखं गोल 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 चकरा मारायच्या. अशी गुरं ही चरत असली ते काय करता. कसा वाटतोय परिसर सगळा घरासमोरचा बघा, छान असा. तर असं सगळ्यांना शुभ दुपार.